सुभेदार तानाजी मालुसरे यांचे 13वे वंशज कुणाल मालुसरे यांच्या नेतृत्वात जय बाभळेश्वर सामाजिक प्रतिष्ठानाच्या वतीनं शिवजयंती महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. कुणाल मालुसरे यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाची उजळणी केली.
यांनी स्वतःचं अश्वदळ स्वतः तयार केलं. त्यांनी अरबी घोडे लढाईमध्ये कमी वापरले, पण स्वतः तयार केलेले भीमथडी, नीरथडी.
यांच्या वतीने या ठिकाणी संपन्न होत आहे. गेल्या अनेक वर्षाची परंपरा आहे जे बाभळेश्वर महिला मंडळ सदैव खांद्याला खांदा लावून आमच्या तरुणाच्या पाठीशी उभी असते. आदरणीय बंडूभाऊ नाईक.